छान असा मऊ लुसलुशीत जाळीदार हलका फुलका असा ढोकळा आज आपण करणार आहोत, तोही अगदी सोप्या पद्धतीनं, म्हणजे कुठलंही इतर भांडं न वापरता आपण वाटीमध्ये हा ढोकळा करणार आहोत. दिसायलाही खूप छान दिसतं आणि करायलाही खूप सोपं पडतं. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. तर ढोकळा करण्यासाठी या ठिकाणी एक कप बेसन पीठ घेतलं आहे. मी विकतचं बेसन पीठ जे असतं, तयार बेसन पीठ जे असतं ते वापरलं आहे, पण हरभरा डाळ गिरणीतून दळून घरी तयार केलेलं बेसन पीठ वापरलं तरीसुद्धा चालेल. फक्त बेसन पीठ जे आहे ते बारीक हवं, म्हणजे मग काय होतं, ढोकळा छान फुलतो, त्याला जाळी छान पडते. बेसन पीठ जे आहे ते एकदा चाळणीतून असं चाळून घ्यायचं, म्हणजे मग बेसन पीठ छान हलकं होतं. शिवाय जेव्हा आपण पीठ भिजवतो तेव्हा त्याच्यामध्ये गाठी ज्या आहेत त्या कमी होतात. हे असं एकदा चाळणीतून चाळून घेतलं. त्यानंतर याच्यामध्ये दोन टेबलस्पून म्हणजे दोन मोठे चमचे बारीक रवा घातला. आता चवीनुसार मीठ याच्यामध्ये घातलंय. त्यानंतर एक टेबलस्पून म्हणजे एक मोठा चमचा तेल घातलं आहे. ताकामध्ये आपण हे जे बेसन पीठ आहे ते भिजवून घेणार आहोत, म्हणजे चवही छान आंबटसर अशी येते. सायट्रिक ॲसिड वगैरे घालायची गरज पडत नाही. ताक जर का तयार असेल तर ते घेऊ शकता किंवा मग दह्यामध्ये पाणी घालून घुसळून त्याचं ताक करता येईल. तर या ठिकाणी अर्धा कप दही मी घेतलंय, त्याच्यामध्ये अर्धा कप म्हणजे तेवढंच पाणी घातलं आणि छान असं घुसळून घ्या, म्हणजे याच्यामध्ये दह्याचे कण वगैरे राहिले नाही पाहिजेत. शक्यतो ताक जर का आंबट असेल तर ढोकळ्याची चव जी आहे ती खूप छान येते. आता ताकामध्ये हे जे बेसन पीठ आहे ते भिजवून घेऊ. थोडं थोडं ताक याच्यामध्ये घालायचं आहे, ताक घालायची एकदम घाई करायची नाही. पिठामध्ये बेसन पिठाच्या गाठी राहणार नाही अशा पद्धतीनं हे असं चांगलं फेटून घ्या. हे बघा, हे असं पीठ भिजवून घेतलंय. आत्ताच याला खूप पातळ ठेवायचं नाही, कारण नंतर सुद्धा पीठ सैलसर पडू शकतं. लागलं तर पीठ पातळ करण्यासाठी आपण नंतर याच्यामध्ये पाणी घालू शकतो, ताक घालू शकतो. तर हे असं पीठ भिजवून झालंय. साधारणपणे पाऊण कप ताक मला हे पीठ भिजवायला लागलं. आता झाकून हे जे पीठ आहे ते कमीत कमी एक तास भिजण्यासाठी ठेवून द्यायचं. त्याहून जास्त वेळ म्हणजे अगदी चार पाच तास जरी पीठ हे भिजलं तरीसुद्धा चालतं. तासाभरानंतर पीठ हे असं भिजलंय तर याला असं एकदा फेटून घेऊ. त्यानंतर थोडंसं आलं आणि हिरवी मिरची वाटून याच्यामध्ये घातली. तसेच एक टेबलस्पून म्हणजे एक मोठा चमचा साखर याच्यामध्ये घालायची आहे. ढोकळ्याला साखर थोडीशी जास्त लागते. त्यानंतर सगळं असं एकसारखं मिक्स करून घेऊ. पाच मिनिटे ठेवून द्यायचं, म्हणजे मग साखर जी आहे ती विरघळते. तोपर्यंत ढोकळ्यासाठी आपण बाकीची जी तयारी आहे ती करून घेऊ. तर मोदकाच्या चाळणीमध्ये आपण हा ढोकळा वाफवून घेणार आहोत. याच्यामध्ये बसतील अशा वाट्या घ्यायच्या. या ठिकाणी चार वाट्या ज्या आहेत त्या चाळणीमध्ये अशा व्यवस्थित बसतायत. वाट्यांना तेल लावून घ्यायचं. दोन तीन थेंब तेलाचे सोडून वरपर्यंत असं व्यवस्थित तेल लावून घ्यायचं.
पातेल्यामध्ये दीड ते दोन ग्लास थोडंसं जास्तच पाणी ठेवा आणि त्यावर ही चाळणी ठेवली. चाळणीमध्ये याच्या वाट्या आहेत त्या ठेवल्या. आता मोठ्या आचेवर हे जे पातेलं आहे त्यातलं पाणी उकळायला ठेवून द्यायचं, म्हणजे सोडा वगैरे घालेपर्यंत हे जे पाणी आहे ते चांगलं उकळतं, शिवाय वाट्यासुद्धा गरम होतात. हे बघा, पिठातली साखर जी आहे ते आता विरघळली आहे. आता याच्यामध्ये आपण सोडा घालणार आहोत, तर एक टीस्पून म्हणजे एक छोटा चमचा इनो सोडा याच्यामध्ये घालायचा. अगदी थोडंसं चमचाभर पाणी याच्यामध्ये घातलं म्हणजे मग सोडा व्यवस्थित मिक्स करता येतो. फटाफट हे असं चांगलं फेटून घ्या, शक्य तितके लवकर हे करायचं आहे. सोडा एकसारखा मिक्स झाला की वाटीमध्ये आपण हे पीठ सोडणार आहोत. वाट्यांमध्ये समान बसेल असं पीठ सोडायचं आहे. साधारण निम्मी वाटी अशी भरते इतपत पीठ याच्यामध्ये सोडायचं. चारही वाट्यांमध्ये असं पीठ भरून झालंय. वरून थोडंसं काश्मीरी लाल तिखट किंवा बेडगी मिरची पावडर अशी थोडीशी भुरभुरून घेतली. आता चाळणीवर बसेल असं झाकण ठेवायचं आणि अठरा ते वीस मिनिटे हा जो ढोकळा आहे तो वाफवून घ्यायचा. ढोकळा वाफवून घेताना सुरुवातीला दहा मिनिटे गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आणि मग नंतर तो कमी करायचा. ढोकळ्याचा गॅस बंद केल्यानंतर दोन ते तीन मिनिटांनी झाकण जे आहे ते उघडलं. हे बघा, ढोकळा असा छान फुगला आहे. हा जो ढोकळा आहे तो थोडासा दहा मिनिटे थंड होऊ द्यायचा. ढोकळा थोडासा थंड झाला की मग याला आपण चाकून काप देऊन घेणार आहोत. तर हे असे दोन उभे आडवे काप देऊन घ्यायचे. चाकू जो आहे तो अगदी कडेपर्यंत नेऊ नका, वाटीचा आकार जो आहे तो तसाच राहिला पाहिजे. फक्त या ढोकळ्याला आपण असे काप देऊन घेतलेत. ढोकळा थोडासा थंड झाल्यानंतरच त्याला तुम्ही कापू शकता. अगदी गरम गरम ढोकळा तुम्हाला कापता येणार नाही. याप्रमाणे सगळ्या ढोकळ्यांना असे उभे आडवे काप देऊन घ्या. त्यानंतर फोडणीसाठी कडल्यामध्ये एक मोठा चमचा तेल गरम केलं. पहिल्यांदा आपण तेलामध्ये मिरची तळून घेणार आहोत. तर मिरचीला असा उभा काप देऊन घेतला आणि त्याच्यामध्ये थोडंसं असं मीठ लावून घ्यायचं, मीठ भरून घ्यायचं आणि ही मीठ लावलेली मिरची पहिल्यांदा तेलामध्ये तळून घ्यायची. मिरच्या तेलामध्ये अशा तळून बाजूला काढल्या. आता तेलामध्ये मोहरी, जिरे, हिंग आणि कढीपत्ता यांची फोडणी तयार करून घ्यायची. ढोकळा जर का तुम्हाला खूप कोरडा नको असेल, थोडासा ओलसर हवा असेल तर या फोडणीमध्ये अर्धा कप पाणी आणि एखादा चमचा साखर घालू शकता. आणि ही पाण्याची फोडणी ढोकळ्यावर घातली तरी चालेल, पण मी आत्ता याच्यामध्ये पाणी घालणार नाहीये. आता ही जी फोडणी आपण तयार केली ती ढोकळ्यांना जो आपण काप दिला होता त्यावर अशी सोडायची. चमच्यानं फोडणी जी आहे ती थोडीशी अशी आतपर्यंत सोडायची. वाटी ढोकळ्याला काप दिलेला असल्यामुळं फोडणी छान आतपर्यंत जाते. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालू शकता. याप्रमाणे सगळ्या ढोकळ्यांवर फोडणी जी आहे ती अशी घालून घ्यायची. वरून तळलेली मिरची ठेवू शकता. तर हा असा आपला वाटी ढोकळा जो आहे तो तयार झाला. तेल व्यवस्थित लावलेलं असेल तर ढोकळा वाटीतून अगदी सहज सुटतो, सहज निघतो.
हे बघा, असा अगदी स्पॉन्जी आणि हलका फुलका ढोकळा झाला आहे. करायलाही तो तुम्हाला सोपा वाटला असेल अशी आशा करते. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.